परभणी मिनी मंत्रालय ज्याला म्हटलं जातं, इथलं या मंत्रालयाचं काम कसं चालतं या अनुषंगाने आपण एक क्षेत्रभेट म्हणून इथं आपण पूर्ण परभणी जिल्हा परिषदेचे सर्व विभाग आपण आज फिरून पाहिले. तुम्ही अगदी लहान वयात आहात. मला सांगायला आनंद होत आहे साहेबांना की मी जेव्हा शिक्षक म्हणून रुजू झालो त्यावेळेस प्रथमतः एखाद्या जिल्हा परिषदेची पायरी चढली, म्हणजे माझ्या वयाच्या पंचवीसव्या वर्षी. पण आज मला आनंद होतो आहे की माझी लेकरं, मी शिकवत असलेली ही बालकं, त्यांच्या वयाच्या अगदी दहाव्या बाराव्या वर्षीच मी जिल्हा परिषदेमध्ये ते आणू शकलो, याचा मला अभिमान वाटत आहे. आणि हेही संधी खऱ्या अर्थाने म्हणतात ना, खुर्ची खुर्चीची किमया किंवा पदाची गरिमा ही राखली गेली पाहिजे. त्या पदावर ज्या पदावर तो व्यक्ती असतो त्या खुर्चीवर बसणारा, त्याची पदाची गरिमा राखणारे अधिकारी आम्हाला सर्वश्रुत असणारे सन्माननीय यादव साहेब आहेत. मी जेव्हापासून या जिल्हा परिषदेला आलो तेव्हापासून यादव साहेबांचा माझा म्हणजे जरी असा प्रत्यक्ष परिचय नसेल तरी माझा मोबाईलद्वारे, चलभाषीद्वारे त्यांच्याशी संपर्क होताच. पण मधल्या काळात गेल्या वेळेस जिल्हाधिकारी मॅडमला जेव्हा आम्हाला पाचारण करायचं होतं तेव्हा साहेबांच्या मार्फतच आम्ही गेलो होतो. त्यावेळेसही आम्ही अंजली आणि काजल या दोन विद्यार्थिनींना इथे घेऊन आलो होतो आणि त्यावेळेसही साहेबांनी आमचा पाहुणचार केला होता. म्हणजे मला सांगण्याचा मला सांगायला आनंद होत आहे की एखादा अधिकारी केवळ त्या पदावर बसला आणि केवळ का कागदाच्या वर सह्या करणं, त्यापेक्षा त्याची संवेदनशीलता किती महत्त्वाची आहे हे मला आज आणखी आम्हाला सगळ्यांना जाणवली. आज आमची जी मुलं आली आहेत त्यांच्या कामातून वेळ काढून आज आम्हाला पूर्ण जिल्हा परिषद पाहायला सन्माननीय चौधरी साहेबांना पाठवलं. चौधरी साहेबांनी सुद्धा आम्हाला सगळी जिल्हा परिषद फिरून दाखवली आणि अगदी शेवटी त्यांनी त्यांच्यातल्या मनातला, मी जेव्हा विचारलं की तुम्ही कुठले साहेब, तर त्यांनी म्हटली की वालूर. मग वालूर म्हटल्यानंतर आणखी आम्हाला खूप आनंद वाटला मुलांना की अगदी शेजारच्याच गावचे साहेब निघाले. फिरत असताना मात्र त्यांनी ओळख नाही सांगितली की मी वालूरचा आहे, पण शेवटी सांगितलं. हे सुद्धा एखाद्या अधिकाऱ्याचं ते वैशिष्ट्य असतं की पूर्ण कामकाज झाल्यानंतर नंतर सांगितलं जातं. तर साहेबांनी आम्हाला खूप छान पद्धतीनं माहिती दिली आणि आमच्या या लेकरांना या कार्यालयामध्ये अगदी सन्मानानं बसवलं. आमच्या शाळेच्या मुख्यमंत्री आहेत कोमल आडे आणि सगळं शालेय मंत्रिमंडळ आहेत, आमचे अकलोड सर आहेत, अतिशय कलावंत गुरुजी आहेत सर. नाट्य ज्या नाटक हा विषय आमच्याकडं आम्ही हाताळला नव्हता आजपर्यंत, पण यावर्षी सर आले आणि त्यांच्यातला तो गुण आमच्या ह्या मुलांना मिळाला आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही इथपर्यंत आलो. हे सगळं श्रेय अकलोड सरांना जातं, कारण त्या मुलांमध्ये ते गुण भरणं, प्रत्येकात वेगवेगळा गुण असतो, त्या नाटकाच्या माध्यमातून इथपर्यंत आलो. तरी साहेबांना विनंती आहे की ही जी मुलं बसलेली आहेत या मुलांना खरं तर ही प्रेरणेची बीजे आहेत सर. यातल्या एकाही विद्यार्थ्याला वाटलं ना किंवा साहेबांसारखा खुर्चीवर मी बसेल तर माझं सार्थक झालं सर गुरुजीपणाचं. ती एक बीज आहे आणि ही बीज याच वयात.
केली पाहिजे. यासाठी या लेकरांना आम्ही घेऊन आलो. आता तुम्ही या विद्यार्थ्यांना आमच्या मौलिक मार्गदर्शन करावं किंबहुना हितगुज साधावं अशी मी विनंती करतो. चालूच राहू द्या किंवा कट करा, डबल घ्या सर. हां.